पक्षाचे सर्व पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, मतदार बंधू आणि बहिणींनो, आज आपण इथं महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, भावी आमदार, भावी मंत्री, पालकमंत्री हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्या प्रचारार्थ इथं उपस्थित आहात. आता चार दिवसावर आपला वीस तारीख, आज पंधरा तारीख आहे, चार पाच दिवसावर वीस तारीख आली. सगळ्यांनी आतून पुढं जे काम करायचं आहे ते आता आपल्या गावातच करायचं आहे. प्रत्येक बूथ बी एल ओ यांनी सतर्क राहून काम करायचं आहे. आम्ही गेले पा आठ दहा दिवस झाले प्रचाराला फिरत आहे. अतिशय रिस्पॉन्स लोकांचा चांगला आहे. जनसामान्य आता अनेक प्रवेश होत आहेत, त्या प्रवेशाच्या बाबतीत बी जे प्रवेश होतात त्यांच्या मागे जनमत आहे. आणि हे करत असताना जसं जसं पुढं चाललोय तसं एकदम वातावरण तुतारी वाजणारच आहे, पण जास्तीत जास्त मताने वाजले पाहिजे हे सगळ्यांनी दक्षता घ्यायची. आताच सुदर्शन रणवरे यांनी इथला आमच्या निमसाखरचे तालुका संघटक आहे संघटक आहेत. मागच्या एक चार पाच दिवसापूर्वी तेजसिंग पाटील असेल, मी असेल, चार चार पाच दिवस झाला आम्ही प्रयत्न करत होतो. काय गोष्टी होत्या त्यांनी आजपासून काम पण चालू केलं आहे. मी भाऊ इथं सांगू इच्छितो की निमसाखर गावात नेहमीच सामाजिक उपक्रम होत असतात. नवयुवकांची पिढी जादा आहे, तर इथल्या नवयुवकांसाठी एक तालमीची व्यवस्था आमची नेहमी इथं मागणी होत आहे. पण हा विषय मी तुम्हाला आवर्जून कानावर घालत आहे. हे निवडणुकीच्या कालावधी नाही घातला पाहिजे, पण ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस ह्या युवा पिढीसाठी आपल्याला इथं काहीतरी करावं लागणार आहे. पाण्याच्या बाबतीत तर सगळीच बोलली, बेरोजगारीच्या बाबतीत बोलली, रोजगार कुणालाही उपलब्ध नाही. बेरोजगारीमुळे न व्यसनाकडे लोक वळलेले आहेत, नवयुवक पिढी वळलेला वळलेला आहे. ती जर थांबवायचं असेल, एक संस्कृत सुसंस्कृत अभ्यासू नेतृत्व आपल्या पुढे उभं आहे. तुम्ही एक बारकाईने लक्षात घ्या, त्यांचं भाषण ऐका, तुम्ही भाषणाची शैली बघा, त्यांचे मुद्दे बघा. तुम्ही मुद्दे सुद्धा जर ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल साहेब काय बोलतात आणि साहेबाकडनं आपण आत्मसात काय केलं पाहिजे. तेवढे संस्कृत सुसंस्कृत आणि अभ्यासू नेतृत्व आहे. विधान भवनात सुद्धा तुम्ही पाठीमागे बघितलं असेल, मुद्दा मांडताना सुद्धा मुद्दा मांडला आला पाहिजे, ती खेचून कुठलंही काम आणता आलं पाहिजे, असं नेतृत्व आपल्या तालुक्याला लाभलेलं आहे. मित्रांनो, दहा वर्षापूर्वी जी चूक केली ती ही चूक करू नका आणि हेच वेळ आहे. अभी नहीं तो कभी नहीं. येणारी वीस तारीख तुतारी वाजवला माणूस, त्याच्यावरचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करा. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.